आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी Dilip Pohnerkar E D T V Jalna या ऑनलाईन न्यूज पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. विशेष म्हणजे आज आठ मार्च जागतिक महिला दिन. आपण सर्वांनीच शाळेत शिकत असताना पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा केला आहे. सर्व विद्यार्थी मिळून एक दिवस शाळा किंवा वर्ग चालवतात. त्यानंतर आताच्या काळामध्ये आपण एक चित्रपट पाहिला अनिल कपूरचा नायक हा तो चित्रपट होता, ज्या चित्रपटामध्ये अनिल कपूर एका दिवसासाठी मुख्यमंत्री होतो. पुढे काय होतं हे आपणा सर्वांना माहीतच आहे. तसंच काही आज महिला दिनाच्या निमित्तानं पाहायला मिळालं. पाण्याच्या टाक्या तयार करण्यासाठी लागणारे साचे अनेक देशांमध्ये विकणाऱ्या विनोदराय इंजीनियरिंग या कंपनीची धुरा आज एका विद्यार्थिनीने सांभाळली आणि एक दिवसासाठी ती या कंपनीची कार्यकारी संचालक म्हणजेच एम डी देखील झाली. पूर्ण कंपनीची माहिती घेतली, योग्य सूचना दिल्या आणि स्वतः देखील काहीतरी शिकायचं या उदात्त हेतूने तिनं या कंपनीची पाहणी केली आणि प्रतिक्रिया दिली. कोण आहे ही एका दिवसाची नायिका? चला पाहूयात.
नमस्कार, मी शीला सुनील रायठट्टा, विनोदराय इंजिनियर्स कंपनीमध्ये सुनील रायठट्टासोबत मी अ, काम करते आहे. आजच्या माग अ, आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा आणि आपल्या सर्वांचं मी महिला दिनानिमित्त स्वागत करते आहे. आज आपण भेटणार आहोत प्रतीक्षा अंबोरे यांना. तर मॅम, आपलं स्वागत.
धन्यवाद.
अ, नमस्कार मॅम, आपण आपल्याबद्दल काय सांगाल? काहीतरी माहिती आम्हाला, तुमची ओळख म्हणा, इंट्रोडक्शन तुमचं.
अ, माझं नाव प्रतीक्षा अंभोरे. अ, मी सध्या एम एम एस म्हणून मास्टर्स ऑफ मॅनेजमेंट स्टडीज हा मास्टर्स डिग्रीचा कोर्स करत आहे. मी करंटली फर्स्ट इयरमध्ये आहे माझ्या. आणि माझं असं ॲम्बिशन आहे की आपण ह्या एज्युकेशनचा पूर्ण पूर्ण वापर करून एक फक्त जॉबपुरतं सीमित नाही, तर एक ऑन्टरप्रिनरशिप जी असते, एक वुमेन ऑन्टरप्रिनरशिपच्या शोधामध्ये आपण गेलं पाहिजे.
अ, या क्षेत्रात यावं असं तुम्हाला क- का बरं वाटलं? म्हणजे असं घरून कोणाचा सपोर्ट होता की तुमची स्वतःची इच्छा होती?
मॅम, सपोर्ट तर तसं फॅमिली सपोर्ट तर खूपच इम्पॉर्टंट असतो आणि स्पेशली म्हणजे मुलींसाठी तर खूप गरजेचं आहे.
हम्म.
पण झालं असं की हे करू ते करू आणि माझं वर्सटाईल बॅकग्राऊंड आहे खूप. मी सायन्सची स्टुडंट होते, त्यानंतर मी आर्ट्स परस्यू केलं आणि आता काय करावं, मग मध्येच एकदा विचार आला की फक्त आपण जॉबच्या शोधातच का आहे, की इथे जॉब भेटला पाहिजे, एम एन सीमध्ये गेलं पाहिजे, का आपण स्वतः जॉब नाही देऊ शकत दुसऱ्यांना? हा विचार एकदा मनात आला आणि मग मी कोर्सेससाठी सर्च केलं.
बरोबर.
मला एन एस बी टी बद्दल कळालं. तिथे मी त्यांचे कोर्सेस बघितले, त्यांचे काय प्लॅन्स आहे ते बघितलं आणि मला तो जो कोर्स होता खूप अट्रॅक्ट केला, त्यामुळे मी तिथे आता सध्या अ, शिकत आहे.
अच्छा, या या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय अपेक्षित होतं? म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे कोर्स मिळाला की नाही मिळाला?
हो मॅम, जसं की आपण बघतो की एम बी ए वगैरे जे आहे, तर त्याहीपेक्षा मी जो कोर्स करते एम एम एस, तो खूप वेगळा आहे आणि खूप इंडस्ट्री ओरिएंटेड आहे, जिथे खूप एक इंडस्ट्री एक्सपोजर आम्हाला भेटतंय, जसं की आज आपण इथे आलो आहे.
ओके,
आणि याच्यामुळे एक जे ग्राउंड रियालिटी असते, एक जे रिअल वर्ल्ड चॅलेंजेस काय असतात इंडस्ट्रीचे, त्या त्याच्या जास्त जवळ आम्हाला जायला भेटतंय ह्या कोर्समुळे.
बरोबर. ओके ओके जसं जसं तुम्ही सांगितलं की तसं नरेंद्र मोदीचं पण होतं की तुम्ही जॉब नका शोधू, तर तुम्ही जॉब क्रिएटर बना.
बरोबर. बरोबर.
तर तुमचं ते मला फार कौतुकास्पद वाटलं. या महिला दिनासाठी या विनोदराय इंजिनियर्समध्ये तुम्ही एका दिवसासाठी एम डीचा चान्स तुम्हाला मिळाला आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर. हो मॅम, हो. मॅम, जेव्हा मला माझ्या डिरेक्टर सरांनी सांगितलं की हे असं काही म्हणजे एक इनिशिएटिव्ह विनोदराय इंजिनियर्स घेत आहेत, तर अ, अगोदर म्हणजे एकदम मी असं स्पीचलेस झाले, कारण की आपण कधी आपण फक्त कसं असतं मुलींचं की ठीक आहे डिग्री करू, जॉब करू, आपण कधी असा विचार नाही केला की ह्या पोझिशनसाठी आपण कधीतरी काहीतरी केलं पाहिजे.
एम डी कर
आणि आज मला हा चान्स इथे जर भेटलाय तर डिरेक्टली म्हणा इनडायरेक्टली म्हणा, एक माझ्यामध्ये तो स्पार्क आलाय की मी एका दिवसासाठी नाही तर मी हे नंतरही मी माझ्या लाईफ टाईमसाठी मी हे हे जॉब करायला पाहिजे, असं एक मोटिवेशन आलंय मला त्या त्याच्यामधून.
मी करू शकते. बरोबर बरोबर. आता इथे तुम्ही एका दिवसात आहे, तर तुमच्यासोबत कोण कोण आलेलं आहे तुमच्या संपर्कात?
हां मॅम, माझ्यासोबत माझ्या दोन कलिग्ज आहेत आणि अ, आमच्या ऑपरेशन्स मॅनेजमेंटच्या फॅकल्टी आहेत आमच्यासोबत.
ओके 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 अच्छा, आज सगळ्या तुम्ही विनोदराय कंपनीमध्ये व्हिजिट दिली, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आम्ही तुमच्यासोबत होतो, तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटची ओळख करून दिली, तर तुम्हाला कसं वाटलं?
हो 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 हो.
म्हणजे
मॅम, मेन म्हणजे अ, मला तुमच्या कंपनीचं जे थीम आहे, एक तुमचा जो क्रिटिकल जो वायरिंगचा जो टेक्निकल सेक्शन जो आहे, तर मी त्याला असं म्हणेल की तो तुमच्या कंपनीसाठी सोल डिपार्टमेंट आहे, कारण की it is fully women, म्हणजे फुल्ली वुमनाइज्ड आहे.
येस येस
आणि ज्या प्रकारे मी त्यांना भेटले, अ, ज्या प्रकारे त्यांचे ते इनपुट्स देत होते आम्हाला, त्यांच्या चेहऱ्यावरचं जे एक स्माईल होती, त्यातच ते कळून गेलं की तुमच्या कंपनीचं कल्चर काय आहे आणि ते किती खुश आहेत as a part of Vinod Rai. तर ते खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही इथे वुमन एम्पॉवरमेंट करताय आणि एक आणि असं पण नाही आहे की everyone is boss of their own departments.
yes,
ती गोष्ट खूपच जास्त अट्रॅक्टिव्ह आणि खूपच खूपच छान इनोव्हेटिव्ह वाटली मला तुमच्या कंपनीमध्ये.
ओके. तर ही तर आमच्या कंपनीबद्दलची माहिती झाली, पण एव एवढं सगळं पाहिल्यानंतर तुम्ही काही सुचवाल का अजून आम्हाला काय केलं पाहिजे कंपनीमध्ये?
हां.
मॅम, जसं की आम्ही शॉप फ्लोअरवरती होतो, तर थोडंसं मला असं वाटतंय की आपण थोडं सेफ्टी च्या सेफ्टी मेजर्स एनहान्स केले पाहिजे, कारण की इलेक्ट्रिकल गोष्टी आहेत, टेक्निकल गोष्टी आहेत भरपूर काही.
हं. हं. बरोबर. हां.
तर मग एम्प्लॉईजची सेफ्टी ही कंपनीसाठी खूप इम्पॉर्टंट असतं.
हां.
आणि जसं की आता फोर टू टेन मार्चपर्यंत सेफ नॅशनल सेफ्टी वीक चालू आहे, हां, तर त्याबद्दल आपण थोडंसं त्यांना ड्रिलिंग वगैरे पण केलं पाहिजे असं माझं मत आहे.
हो. बरोबर.
आणि थोडंफार कंपनी, तुमचं एन्व्हायरमेंट खूप छान आहे, बट एक कंपनी व्हेंटिलेशन जे आहे, कारण की तिथे हेल्थ इश्यूजचं एक हेल्थ सेफ्टी, हां, तर ते एक मला गरजेचं वाटतं थोडं.
हं, हं. हो, प्रॉब्लेम येतो. वुमन्स डेच्या निमित्ताने आजकालच्या पुरुषांबद्दल किंवा पूर्वीच्या किंवा कोणत्याही म्हणजे समस्त पुरुषांबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. हम्म. मॅम, आपण म्हणतोय की एक जेंडर इक्वॅलिटी बद्दल आपण बोलतो, बट मला असं वाटतं की ह्या गोष्टी घरातूनच, आपल्या आईपासूनच स्टार्ट होतात.
बरोबर.
कारण की आपण बाहेर बघतो, कॉर्पोरेट वुमेन्सला बघतो, बट आपली जी आई आहे ती रात्रंदिवस ट्वेंटी फोर सेवन, हां, तिचं सगळं काही आपल्या फॅमिलीसाठी ती लावून टाकते.
घरामध्ये काम.
मग तिथूनच संस्कार होतात मुलांवरती. आणि आपण जे बोलतोय की एक जेंडर इक्वॅलिटी आहे, आता आपण जेवढे पण क्राईम्स वगैरे बघतोय, तर याच्यामध्ये it's not about girls, याच्यामध्ये इक्वली जे नेक्स्ट आपलं जेंडर आहे मेल, त्यांनाही ह्या गोष्टींबद्दल अवेअरनेस देणं खूप इम्पॉर्टंट आहे.
yes.
की जसं आपण आपल्या घरापासूनच स्टार्ट करायला पाहिजे, आपली बहीण, आई वगैरे, तसंच आपण एक फ्लरिशिंग, हां, फ्लरिशिंग ते संस्कार मुलांना घरातूनच, बाईकडूनच ते भेटतात की आपण एका बाईचं कसं संरक्षण केलं पाहिजे.
मुलांना पण सांगितलं. हं. हो. नक्की.
हां, तर मला असं वाटतं त्यामध्ये की घरातूनच ते संस्कार होतील मुलांवरती आणि मुलांनीही त्या प्रकारे एक असं लिंगभेद न करता एक आपण सगळे एक आहोत, एक इक्वॅलिटीच्या विचाराने सगळ्यांनी चालावं.
हं, हं, हं. जस्ट एक प्रश्न विचारायचा मला, की आज आपण कंपनी व्हिजिट केली, तर जसं तुम्ही सगळ्या डिपार्टमेंटमध्ये गेलात वगैरे, तर मला असं विचारायचं होतं की तुम्ही आमच्या कंपनीकडून काय शिकलात?
हो हो. मॅम, फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे मला ह्या कंपनीचं कल्चर खूप जास्त मोटिवेटिंग वाटलं की जसं आपण प्रत्येक डिपार्टमेंटला, जसं की मी अगोदर पण बोलले की प्रत्येक डिपार्टमेंट हा एक स्वतःचा बॉस आहे, त्यांना त्यांचे डिसिजन्स घेण्याचा त्यांना राईट आहे की आपल्या डिपार्टमेंटसाठी काय गरजेचं आहे हे आपल्याला माहीत आहे, तर हे आपण इम्प्लिमेंट करू शकतो, हे राईट्स सरांनी त्यांना दिले आहेत.
Thank you. हां. अधिकार. करू शकतो.
तर ही गोष्ट खूप जास्त फॅसिनेटिंग होती. आणि एका लीडरचं म्हणजे एका लीडरची तीच क्वालिटी असते की तुम्ही तुमच्या एम्प्लॉयला एम्प्लॉयेबल बनवा आणि गिव्ह देम the ownership. ही खूप मोठी गोष्ट आहे ती जी आज मी माझ्यासोबत घेऊन चालेल.
पुन्हा एक वुमन एम्पॉवरमेंटबद्दल जे मी अगोदर पण बोलले की तुम्ही जास्तीत जास्त महिलांना एनकरेज करता आहे आणि एनकरेज पण असं की त्यामध्ये जसं की त्यांचं शिक्षणाचं आहे. आता महिलांना भरपूर अडथळे येतात, जर आपण एक वर्किंग वुमनसाठी खूप ऑब्स्टॅकल्स असतात, तर जसं की तुम्ही त्यांच्या मुलांना फिफ्टी पर्सेंट एज्युकेशन ती स्कीम दिली आहे, तर ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यासोबत एम्प्लॉईज प्लस त्यांच्या फॅमिलीची सुद्धा इथे काळजी घेतल्या जाते.
हो.
तर ओव्हरऑल एक जो कल्चर आहे त्या कल्चरची खूप मोठी लर्निंग मी माझ्यासोबत आज घेऊन जाईल आणि पुढे चालून मी माझ्या गोष्टींमध्ये त्याला इम्प्लिमेंट करण्याचा पूर्णपणे वापर करेल.
मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जे विचार करता आहात की तुम्ही पण एंटरप्रिनर बना, बनवायचं तुमचं स्वप्न आहे आणि तुम्ही दुसऱ्यांना रोजगार देण्याचा पण विचार करत आहात, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हां, हो हो हो. Thank you so much ma'am, thank you so much.
आणि बस एक दिवसाची नायिका बनल्याबद्दल once again congratulations.
हो, thank you so much ma'am, thank you, thank you Vinod Rai team.
<laughs>
अशाच सकारात्मक, प्रोत्साहन देणाऱ्या आणि प्रभावित करणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com किंवा प्ले स्टोअरवरून E D T V Jalna हे ॲप डाउनलोड करा. फक्त व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब देखील तुमच्यासाठी उपलब्ध आहे. Dilip Pohnerkar, E D T V news, Jalna.